ही आनंदाची बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे ते कशा प्रकारे जमा होणार आहेत, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला बघा, लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते 2100 रुपये लवकरात लवकर जमा होणार आहेत. काय मोठी बातमी समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, फक्त अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतं. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने काय तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हप्ते जमा झालेले आहेत. बघू शकता इथं पेंडिंग स्टेटस तुम्ही इथं बघू शकता कशा प्रकारे हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. 1500, 1500, 3000, 1500, 3000, ठीक आहे, 24, 25, 26, 27, 28 अशा प्रकारे तुम्हाला हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना सुरू केली होती. या योजनेत आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे महिलांचे लक्ष लागलेलं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. हे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा केले जातात. दरम्यान आता एप्रिल आणि महिन्याला हप्ता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात, बघा तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात तुम्हाला दिला जाणार आहे. एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात दिला जाणार आहे. तर ही मोठी बातमी समोर आलेली आहे. आणि बघा, शिंदे साहेब काय, लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर बोजा, पण ही योजना बंद होणार नाही. बघा, मोठी बातमी आहे. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर बोजा तर आहे, पण ही योजना बंद होणार नाही, ही मोठी बातमी आहे. तर ही आताची सर्वात मोठी बातमी असणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चाला. बघा ताईंना, योजनेत बघा 1500 रुपयांवरून 2100 रुपये दर महिन्याला दिले जातात. आणि आता विधानसभा निवडणूक होऊन जवळपास 4 महिने उलटले तरीही अद्याप महिलांना महायुती आश्वासन दिलेल्या लाडकी बहीण योजनेचा जो 2100 रुपयाचा हप्ता आहे तो मिळालेला नाही. यावरून विरोधकांकडून सतत सरकारवर टीका होत असताना आपल्याला दिसत आहे. बघा, अशा प्रकारे विरोधक सांगत आहे की तुम्हाला लाडकी बहीण 2100 रुपये देणार होते, परंतु तुम्हाला 1500 दिले जात आहे. तर अशा प्रकारे जे विरोधक आहे ते टीका करत आहे. आणि जे आता सरकार आहे ते लाडक्या बहिणींना खरंच 2100 रुपये देणार आहेत काय एप्रिलमध्ये? तर तो एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळू शकतो? महिन्याच्या शेवटी मिळू शकतात पैसे. बघा, या महिन्याच्या शेवटी शेवटी तुम्हाला पैसे मिळू शकतात. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेअंतर्गत गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून आठवड्यापासून पैसे वितरित केले जात आहेत. त्यामुळे आता या महिन्यात देखील पैसे शेवटच्या महिन्यात येऊ शकतात. तर ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो, तर शिंदे साहेब म्हटले होते बघा, लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये एकनाथ शिंदे यांनी दिले उत्तर. बघा, आम्ही एक बघा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे, आम्ही जे तुम्हाला वचन दिलेलं आहे बघा, आश्वासन दिलेलं आहे, 2100 रुपयाच्या हप्त्यांबाबत माहिती दिली, याबाबत तुम्हाला कोणत्याही प्रकारे आम्ही नाराज करणार नाही, तुम्हाला हे पैसे आम्ही देणार आहोत. बघा, ही मोठी बातमी. त्यामुळे विरोधकांकडून सतत सरकारवर टीका होत असताना अशात उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी 29 मार्च रोजी लाडकी बहीण योजनेबाबत विधान केले. याबाबत बोलताना त्यांनी सांगितले, सरकार निवडणूक जाहीरनाम्यात दिलेली सर्व आश्वासनं जे आहेत ते पूर्ण करेल. बघा, सर्व जे तुमचे आश्वासनं आहेत ते पूर्ण करणार आणि अशा प्रकारे तुम्हाला कोणत्याही ज्या योजना आहेत त्यातून तुम्ही वंचित राहायला नाही. त्यामुळे तुम्हाला लाडक्या बहिणींना, सर्व बहिणींना आम्ही पैसे खात्यामध्ये जमा करणार आहोत. बघा, 2100 रुपये, 2100 रुपये. ठीक आहे. तर जशी बी माहिती येत असेल तर सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये नंबर 1वर चालणारी योजना ठरलेली आहे, नंबर 1वर चालणारी योजना ठरलेली आहे. बघा, लाडकी बहीण योजना. तर ही आताची मोठी अपडेट आहे, मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर एकच रिक्वेस्ट असणार आहे जास्तीत जास्त ताईंना की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला अशा नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही मोठी योजना आहे आणि जास्तीत जास्त महिलांना, ताईंना लाभ मिळावा यासाठी मोठे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि तुम्हाला पण लवकरात लवकर लाभ मिळणार आहे. आणि अशा प्रकारे छाननी प्रक्रिया जी आहे ती जोरात सुरू झालेली आहे. बघा, छाननी प्रक्रिया पण सुरू आहे, याच्यात 5 लाख बहिणी अपात्र झालेल्या आहेत छाननी प्रक्रियेमध्ये. तर अशा प्रकारे अजून जास्तीत जास्त महिला ज्या आहेत त्या अपात्र होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा, जो 2100 रुपये हप्ता आहे तो जे धुनी भांडी करतात, गोरगरीब महिला आहेत, तर सर्व महिलांना हे पैसे मिळणार नाहीत. ज्यांना खरंच गरज आहे, मोलमजुरी करतात, दुसऱ्यांच्या शेतात काम करतात, धुनी भांडी करतात, अशा प्रकारे जे आहे ते सफाई कामगार आहेत त्यांच्यासाठी ही 2100 रुपयाची मदत दिली असणार आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा कोणत्याही प्रकारे ज्यांच्याकडे संपत्ती चांगल्या प्रकारे आहे किंवा सरकारी नोकरी आहे, चांगल्या प्रकारे प्रायव्हेट जॉबमध्ये कमवत, त्यांच्यासाठी हे पैसे दिले जाणार नाहीत. किंवा ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, शेती जास्त आहे, अशा प्रकारे शासन यांना पैसे देणार नाहीत. तर ज्या महिला पात्र ठरणार आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. अंगणवाडी सेविका आता घरोघरी जाऊन ते कोणाकडे चारचाकी वाहन आहे, कोणाकडे काय आहे, कोणाच्या नावावर काय आहे, तर अशा प्रकारे या महिला या योजनेमधून ॲटोमॅटिक अपात्र होणार आहेत, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे माहिती आहे ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर ही लाडकी बहीण योजना जी आहे ती जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. सर्व महिला, सर्व ताई आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. बघा, तर ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. आणि जर तुम्हाला ताईंना काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, ताईंनो शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढंच तुम्हाला रिक्वेस्ट असणार आहे. तुम्हाला जे बी माहिती येत असते सर्व माहिती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. ठीक आहे, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.